आणीबाणीला पाठिंबा देणारे लोकशाहीवर गप्पा मारत आहेत. Ashish शेलारांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. तर तुम्हाला Mumbai वर सूड घ्यायचा असल्याचे शेलारांनी म्हटलंय. तसंच ज्वलंत परंपरेचा चिखल केल्याचा टोलाही शेलारांनी ठाकरेंना लगावलाय. तर नेमकं काय म्हणाले शेलार आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबईकर हो, आणीबाणीला पाठिंबा देणारे आज लोकशाहीवर गप्पा मारत आहेत. ऐकलत ना भाषण? श्रीमान Uddhav thackeray, मोदीजींना Maharashtra वर नाही खरं तुम्हाला Mumbai वर सूड घ्यायचा आहे. Shivaji maharaj पार्कवरचा मेळाव्यातील हिंदू हृदय सम्राट Balasaheb thackeray यांचं भाषण अंगावर अंगार असायचं. आजचं भाषण खचलेल्या, हरलेल्या, पराभव मान्य केलेल्या, दमलेल्या आदित्यच्या बाबाची कहाणी होती. शेवटी ज्वलंत परंपरेचा चिखल केलात तुम्ही, अशा शब्दामध्ये Ashish shelar यांनी एक पोस्टद्वारे ठाकरेंवर टीका केली आहे. धमक्या कुणाला देता, मुंबईकर तुम्हाला ओळखून आहे, अद्दल घडवायला आतुर आहे, असे शेलार म्हणाले.